बनावट नोटांची अदलाबदल करणारी टोळी गजाआड. वाडा पोलिसांनी तिघांना बनावट नोटांसह केली अटक. पाली नाका येथे सापळा रचून पोलिसांनी केली कारवाई. वाडा पाली गावाच्या हद्दीत भारतीय चलनातील खऱ्या व नकली नोटा एकत्रित करून त्या चलनात आणण्यासाठी काहीजण एकत्र येणार अशी खात्रीशीर माहिती शनिवारी वाडा पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी वेषांतर करून पाली नाका येथे सापळा रचून काही संशयास्पद व्यक्तींना ताब्यात घेतले. यामध्ये विकास उर्फ विकी प्रकाश पवार, इम्तियाज बशीर शेख व वसीम अनवर सय्यद या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. भारतीय बच्चो का बँक अशा लिहिलेल्या 100 व 500च्या भारतीय चलनातील नोटांप्रमाणेच दिसणाऱ्या जवळपास 14 लाख रुपयांच्या नकली नोटा आढळून आल्या आहेत. घेतलेल्या तिघांची विचारपूस केली असता सदरच्या नोटा ह्या अदलाबदल करण्यासाठी वापरणार असल्याचे सांगण्यात आले. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले व उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांनी ही कामगिरी चोख बजावली. तसेच सागर मालकर, मयूर अंबाजी, मयूर शेवाळे, पोलीस हवालदार गुरुनाथ गोतरणे, विजय मडवी कारवाईत सहभागी झाले होते.